सोळा डिसेंबर आणि सोळा डिसेंबर आमच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे.
थंडी किती आहे बाहेर?
कसं वाटतंय थंडीचं आज? दमली आहे फार, हो ना? जेवणाची वाट पाहतीये. दोघींच्या स्कूलमध्ये मार्गारिटा पिझ्झा देणार आहे, त्यामुळे पिझ्झाची पण ऑर्डर देऊन ठेवलेली आहे.
We're gonna dance. We're gonna eat dinner there, and we're gonna.
Hello everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत, खूप मस्त मजेत आहोत. आणि आज आहे सोळा डिसेंबर आणि सोळा डिसेंबर आमच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. आणि दिवसभर दोघांचंही ऑफिस असल्यामुळे ब्लॉग तर काय आम्ही बनवला नाही. आत्ता वाजलेले आहे साडेसहा संध्याकाळचे आणि ऑफिसवरून येऊन पटकन रेडी झालो दोघं पण आणि आता आम्ही चाललेलो आहोत डिनरला बाहेर. तर आज मला साधी कम्युनिटी पोस्ट टाकायला पण वेळ नाही मिळाला, कारण की आपल्याला आयुष्यामध्ये खूप सारं काही मिळतं, सुख सब म्हणजे पैसा, खूप सारे मोठमोठे गिफ्ट्स, पण मोठ्यांचे आशीर्वाद जे असतात ना त्याची ताकद खूप वेगळीच असते. मोठी माणसं म्हणायची पण की काही अडचणीच्या वेळेला की पैसा अडका हे कामी नाही आहेत, त्यावेळेला तुमची जे तुमच्या पाठी जी पुण्य आहे ती मोठ्यांचे थोरा मोठ्यांचे जे आशीर्वाद आहे ती पुण्याई तुमच्या कामी येते. आणि त्यासाठी मला खूप आत्ता असं वाटलं की अरे नाही, तुमच्याबरोबर हा क्षण आम्ही शेअर करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही खूप सारे आम्हाला भरभरून दोघांना आशीर्वाद द्याल, प्रेम द्याल आणि तुमचे ते आशीर्वाद आमच्या नेहमीच आमच्या पाठीशी असतात. त्यामुळे आता आम्ही निघालो आहे, तर म्हटलं जाता जाता ब्लॉग पटकन आपण स्टार्ट करूयात. तिथे गेल्यानंतर ना रेस्टॉरंटमध्ये माहीत नाही किती ब्लॉग बनवता येईल. तर आज आम्ही चाललेलो आहोत बेलमरला, इंडियन रेस्टॉरंट आहे तिथे, आणि छान टाय फॅमिली टाईम स्पेंड करू आणि मस्त डिनरचा आस्वाद घेऊ. तेरा वर्ष झाली लग्नाला बघता बघता असे अजूनही वाटते की अरे आत्ता तर संसाराला सुरुवात केली, परंतु दिवस असे भरकरनं उडून जातात. तर चला सुरू करूया ब्लॉगला, जेवढं जमेल तेवढं रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करेल. मी ऑर्डर दिली होती केकची, तर केक पण आणलेला आहे, परंतु आता माहीत नाही कधी बनवू. तर मस्त रसमलाईवाला केक बनवून घेतलेला आहे. गोड खाय खाल्लं जात नाही, परंतु ठीक आहे म्हटलं की मुली पण खातील, रसमलाई त्यांना आवडते, त्यामुळे र आता आल्यावरती कट करू आणि आल्यावरती खाऊ.
थंडी किती आहे बाहेर?
कसं वाटतंय थंडीचं आज? शिमू दमली आहे फार, हो ना? जेवणाची वाट पाहतीये.
Much, much, much later.
Anniversary. थांबा, मी तुम्हाला रसगुल्ला भरवते.
आता तू डॅडीला बरं. Happy anniversary.
The next morning.
Good morning everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि येथे वा बघा सहा वाजलेत आणि मी आता सगळं आवरून झालेलं आहे. सगळ्यांचे डबे पॅक करून झालेले आहेत आणि मी पण रेडी झाले, फक्त केस विंचरायचे बाकी आहेत. आता मग हे पण उठून त्यांचं आवरायला लागलेत, त्यामुळे आता फक्त मुलींचे टिफिन भरायचे बाकी आहेत. आमच्या दोघांचे टिफिन इथे भरून झालेत, कारण की आम्ही प्रॉपर आपलं जे जेवण असेल ते सारं काही घेऊन जातो. मुलींचं तसं नाही आहे. हे आज आहे इथे वांग्याची भाजी, इथे आहे मिक्स डाळ केलेली पातळ आणि यामध्ये भात आहे. तर असं आमच्या दोघांचे डबे भरून झालेले आहेत. आता थोडेसे फ्रूट्स घ्यायचे आणि मुलींसाठी बनवायचे आहेत. त्यांचं नेहमीचं रोज स्कूलला घेऊन जातात ते सँडविचेस. तर इथे मी काढलेलं आहे ब्रेड वगैरे जे काही घेऊन जायचे त्यांचे डबे. बॉटल्स काल गरम पाण्याने छान स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या, तर आता त्याही भरायच्या आहेत. तर अशी चालू असते सकाळपासून आमची गडबड. आता सव्वा सहा ते साडेसहाच्या दरम्यान मुलींना उठवायचं आणि त्यांना पटापट रेडी करायचं. त्याच्या आधी बनवून घेऊयात कॉफी, म्हणजे की हे येतील आणि मग कॉफी घेतील त्यांची. मी पाणी भरून ठेवलं, त्याच्यात फिल्टर घालते पटकन. मी पोहोचले आत्ता ऑफिसमध्ये, साडेसात वाजलेले आहेत. लवकर आले आज मी अर्धा तास. आता लागूयात कामाला. छान गाणे लावलेत क्रिसमसचे. हॅलो, तीन वाजलेत आणि आता मी घरी निघाले. दोन तास आधीच काम थांबवले, कारण की आज मुलींच्या स्कूलमध्ये क्रिसमस डिनर पार्टी आहे. त्यासाठी त्यांना घरी जाऊन रेडी करायचं आहे छान, त्यांना ड्रेसअप करायचं आहे, त्यांची हेअरस्टाईल करायची आणि मग संध्याकाळी साडेपाच वाजता डिनर पार्टीसाठी आम्ही सगळे जाऊ. त्यामुळे लवकर निघाले घरी.
रोज जाताना येताना मैत्रीण असते, तिच्या कारमध्ये जाते येते. परंतु आज लवकर काम थांबवले मी माझं आणि लवकर घरी चालली आहे, त्यामुळे बसने चालली. मला एक तास लागेल आता बसने जायला आणि चार वाजता पोहोचेल. पिझ्झाची ऑर्डर दिली कारण बनवायला वेळ नव्हता, म्हणून मी पिझ्झा सिलेक्ट केला होता. यावेळेला लिस्ट पाठवतो स्कूल, तेव्हा दोघींच्या स्कूलमध्ये मार्गारिटा पिझ्झा देणार आहे, त्यामुळे पिझ्झाची पण ऑर्डर देऊन ठेवलेली आहे. घरी जाऊया पटापट आता. तिथून वीस मिनिट लागतं चालत जायला बस स्टॉपला. चला. सो आत्ता कोणी नाही आहे रोडवरती, कारण की सगळे अजून ऑफिसमध्येच आहेत. हेच पाच वाजता बघितलं तर गच्च भरलेला असतो रोड, सगळ्यांना घरी जायची घाई झालेली असते. हे इकडून सायकलवाले जातात, इकडून चालणारे जातात. घरी आल्यावरती थोडीशी कॉफी घेतली आहे, कॉफी पिते. इथे झालेली आहे श्रीमू रेडी, त्यांचे केस वगैरे आवरलेत. शरू रेडी होतीये अजून.
मेकअप आणि मी गमी घेते एक.
गमी घेते.
हा, यमी खायला.
पाच वाजत आलेत, पावणे पाच झालेले आहेत. कॉफी पिऊन थोडंसं फ्रेश होते आणि मग जाऊया स्कूलमध्ये.
अजून का स्कूलमध्ये जायचे पण तुला माहिती का? Because कर्स दिनर आहे, तर आम्ही हे ड्रेस घालून परत स्कूलमध्ये यायचं.
हम्म. छान छान ड्रेस घातले बाई.
हा, आणि गमी खाते.
आणि काय काय आहे आज तुमच्या स्कूलमध्ये?
खाणार आहे पिझ्झा की तसं मी सांगते. Like we're gonna dance, we're gonna eat dinner there, and we're gonna, yeah, that's all.
हम्म.
<laughs> अजून I पिना पण आहे आम्ही सगळं.
आणि तुम्ही प्रत्येक जण काही ना काही घेऊन येणार आहे ना?
आम्ही पास्ता घेऊन जाणार आहे, पिझ्झा.
नाही, आपण
गप गप.
अगं प्रत्येक जण काही ना काही आणणार आहे असं विचारते ना. तुमचे फ्रेंड्स पण आणणार ना काही ना काही? चला.
And I'm gonna come fat.
हा, इंडियन स्टोअरमध्ये आली आहे. मुळे मिरची घ्यायची आहे, गाजरं घेतलेली आहेत लाल लाल, मस्त असे वांगे आले ताजे ताजे. आंबे मोहर मिळालेला आहे, तो पण घेऊया.
आंबे मोहर घेतला.
हम्म. चला, अजून काय घ्यायचंय? झालेली आहे इंडियन स्टोअरची ग्रॉसरी. सत्तू आटा पण आहे. चला झोपायचे ना,
Copy
चल खाली झोपून घ्या.
तू तू पण माझ्या आणि शिमूकडे खूप मॅचिंग Closet. Like we have same jumpsuit, we have a lot of same dresses, we have a lot like this is same.
हम्म, काय <laughs> तुम्ही सिस्टर आहात हे कळण्यासाठी.
Some people think that we are twins.
<laughs> नाही, तुम्ही ट्विन्स नाही आहेत तरी पण. आम्हाला पण असंच होतं. आमचे बाबा आम्हाला घरी शिवायचे तर एक सारखंच कापड आणायचे आणि मग ड्रेस शिवायचे. <laughs> आम्हा दोघी बहिणींना.
आई, तू झोप ना आमच्यावर प्लीज.
हां. तुमचं बरोबर झोपू.
हवी पाणी पैसा असेल तर इकडे, ओके?
हो हो.
तू मिडल मध्ये झोप.
बर.
बोट अँड
<laughs> म्हणजे सापडणार नाही हो की नाही?
<laughs> Yeah.
<laughs> अगाऊ.
<laughs>